राम सातपुते यांनी करजगी येथील नागरिकांशी साधला संवाद. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासह अक्कलकोट विधानसभेच्या दौऱ्यावर असताना करजगी येथे नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी संपूर्ण देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात विकसित भारत बनण्याचा दृढनिश्चय केला असून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या मतदारसंघातून राम सातपुते यांना निवडून देण्याचे आवाहन अक्कलकोट ग्रामीण भाजपा कायदा सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांनी करजगी पंचक्रोशातील ग्रामस्थांना केले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाध्यक्ष मोतीराम राठोड, शिवानंद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब, पंचायत राज व ग्रामविकास विभाग सोलापूर जिल्हा, महेश हिंडोळे, महादेव मुडवे, परमेश्वर यादवाड, शिवसिद्ध बोळा, करजगी गावचे विद्यमान सरपंच विवेकानंद उंबरजे, विलास गव्हाणे, सुरवसे सर, शिवपुत्र बुक्कानुरे, शब्बीर पटेल, कादर गोडीकट, चंद्रकला कारेमुंगी, लक्ष्मण इंडे, शिवानंद तुप्पत, सिद्धाराम कारले, प्रकाश गुजा, बाबुशा कोरपे, शिवानंद मानशेट्टी, राम हुक्केरी, मुकेश कांबळे आदींसह करजगी पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.